दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
सोलापुरातील अरविंद धाम परिसरातील सुपर मॉर्निंग ग्रुपच्या वतीनं ज्येष्ठ नागरिक दिनानिमित्त ग्रुपमधील ज्येष्ठ सदस्यांचा सत्कार करण्यात आला. हा कार्यक्रम पनवेल येथील विवेकानंद शिक्षण संस्थेचे माजी प्राचार्य दिलीप चौरे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. याप्रसंगी ज्येष्ठ नेते सिद्धारूढ निंबाळे, माजी वाहतूक निरीक्षक रमेश लोंढे, निवृत्त महानगरपालिका कर्मचारी मिलिंद ननवरे, निवृत्त परिवहन कर्मचारी दत्तात्रय शिरगिरे, निवृत्त शिक्षक बेळगे आदींचा सत्कार करून त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी निंबाळे, शिरगिरे आणि लोंढे यांनी आपलं मनोगत व्यक्त करून ज्येष्ठांनी आपल्या आरोग्याची काळजी घेण्याबरोबरच आपल्या ज्ञानाचा उपयोग समाजातील तरुणांना सुसंस्कार देण्यासाठी करावा आणि व्यसनमुक्त समाजाची निर्मिती करावी अशी अपेक्षा व्यक्त केली.
आज एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस हा सर्व देशभरात ज्येष्ठ नागरिक दिन म्हणून साजरा केला जातो. आज सुपर मॉर्निंग ग्रुपच्या वतीनं या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक दिन साजरा करत असताना मला सांगायला अभिमान वाटतो की ज्या पद्धतीनं एखादा युवक आपल्या कामामध्ये प्रोग्रेसिव्ह होतो किंवा अतिउत्साहीनं काम करतो, अगदी त्याच्या दसपट आजचे ज्येष्ठ नागरिक हे हे देशासाठी, राष्ट्रासाठी, राज्यासाठी काम करत आहेत. अलीकडच्या काळामध्ये प्रत्येक युवक हा व्यसनाधीन होत असताना आज ज्येष्ठावर एक मोठी जबाबदारी येऊन पडलेली आहे. ह्या युवकांना ह्या व्यसनमुक्तीतून हे करायचं आहे, मोकळं करायचं आहे आणि त्याचप्रमाणे पर्यावरणाचा संदेश पोहोचवण्यासाठी वृक्षारोपण करणं ही काळाची गरज आहे. आत्ता पूर्ण देश हा सुशिक्षित जरी झाला असला तरी अगदी प्रगत असा होण्याच्या दृष्टिकोनातून आज ज्येष्ठ नागरिक दिनानिमित्त पूर्ण सोलापूरवासीय, महाराष्ट्रातल्या सर्व तमाम नागरिकांना आणि ज्येष्ठांना मला नम्र विनंती करायची आहे की आपण ज्येष्ठ नागरिक दिनानिमित्त आपल्या भावी पिढीला एक मार्गदर्शक असं आपण कार्य करावं की जेणेकरून आपला सोलापूर आणि सोलापूरचं नाव या देशभरामध्ये होईल अशा पद्धतीनं काम करावं असं ज्येष्ठ नागरिक संघटनेच्या वतीनं मी तुम्हाला विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या कार्यक्रमास प्रसिद्ध कांदा व्यापारी दिलीप मोरे, वैष्णवी कन्स्ट्रक्शनचे राजाराम पाटील, महानगरपालिकेचे परिवहन विभागाचे वाहतूक निरीक्षक अनिल चौगुले, महानगरपालिका घनकचरा व्यवस्थापन विभागाचे अधिकारी भुजंगराव घोंगडे, सिंहगड अभियांत्रिकी महाविद्यालयाचे जनसंपर्क अधिकारी रामकृष्ण लामतुरे, संचारचे उपसंपादक नंदकुमार एच्चे, बापू सातपुते यांसह ग्रुपचे सदस्य उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.